Jalgaon जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांमुळे कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे. विधान परिषदेत गृहमंत्र्यांना पुरावे देऊनही अवैध धंद्यांवर कारवाई होत नसल्याचा आरोप शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसे यांनी केलाय. तर जिल्ह्यामध्ये सुरू असलेले अवैध धंदे हे सत्ताधारी आमदारांचे असून पोलीस प्रशासन कोट्यवधी रुपयांचे हप्ते घेऊन या अवैध धंद्यांना खत पाणी घालत असल्याचा गंभीर आरोपही एकनाथ खडसेंनी केलाय.
आणि मग ते दोन नंबरवाले ते पत्रकारांना धमकी देतात की तुम्ही कळवलं का, तुम्हाला बघून घेतो जरा. ज्याने व्हिडिओ टाकला त्याला धमकी देतात आणि स्वतः पोलीसच त्यांना माहिती देतात की बाबा पत्रकार आम्हाला सांगतात, मग आम्हाला कारवाई करावं लागेल. मग नाथाभाऊ विधानसभेत मांडता, मग आम्हाला कारवाई करायला लागेल. हप्ता घ्यायच्या वेळेस त्यांना परवानगी लागत नाही, पण बंद करायच्या वेळेस बाकी असे उद्योग करता येतात. आणि हे सगळे उद्योग बंद करण्यासाठी आम्ही वारंवार प्रयत्न करतो. सामान्य नागरिकांच्या तक्रारी माझ्याकडे येतात, परंतु शासन कारवाई करत नाही. शासन दोन नंबरवाल्यांना आणि गुटखेवाल्यांकडून हप्ते घेण्यामध्ये मशगूल आहे. लोकप्रतिनिधी काही कारवाई करत नाही. यामध्ये उलट काही ठिकाणी असं दिसतं आहे की सत्ताधारी पक्षाच्याच काही लोकांचे हे अड्डे आहे आणि हे अड्डे असल्यामुळे इथले पोलीस इन्स्पेक्टर किंवा DSP या संदर्भातले काही कारवाई करत नाही.